केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना लोकसभेची उमेदवारी मिळालीच पाहिजे असा आक्रमक पवित्रा घेत रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रसंगी मित्रपक्ष भाजपच्या विरोधात बंडाचे निशाण फडकवण्यात आले आहे. ईशान्य मुंबई मतदारसंघातून भाजपने आठवले यांना उमेदवारी द्यावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. आठवलेंना डावलून भाजपने अन्य कोणालाही उमेदवारी दिली तर रिपब्लिकन कार्यकर्त्यांना वेगवेगळी भूमिका घेणे भाग पडेल अशा प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात पुढील 2-3 दिवसात ईशान्य मुंबई मतदारसंघातील व शिर्डी मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यात आठवले यांना उमेदवारी दिली नाही तर पुढे काय भूमिका घ्यायची याची चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे. त्यासाठी श्रीकांत भालेराव, प्राध्यापक जीवन जाधव, चिंतामणी गांगुर्डे, संजय केदार, काका कांकुर्डे आदी महाराष्ट्र प्रदेश व मुंबई प्रदेश पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला आहे. मागील 2014च्या निवडणुकीत भाजप, शिवसेना व रिपब्लिकन पक्षासह अन्य लहान पक्षांच्या सहभागाने युतीची महायुती करण्यात आली. यावेळी जागा वाटपात किंवा अन्य राजकीय भूमिका ठरवण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकामध्ये रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी सहभाग करून घेतले जात होते. परंतु यावेळी फक्त भाजप व शिवसेनेचे नेते जागा वाटपाची चर्चा करतात, मेळावे सभा घेतात, त्यात कुठेही रिपब्लिकन पक्षांच्या नेत्यांना सहभागी करून घेतले जात नाही. एक प्रकारे भाजपकडून रिपब्लिकन नेतृत्वाचा अवमानच केला जात आहे. रिपब्लिकन कार्यकर्त्यांना व्यक्त केलेल्या या भावना आहेत. रामदास आठवले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ईशान्य मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्यानंतर भाजपकडून काही हालचाली झाल्या नाहीत व चर्चाही नाही. त्यामुळं या मतदारसंघातील रिपब्लिकन कार्यकर्ते नाराज आहेत. ईशान्य मुंबईतून आठवले यांना उमेदवारी दिली नाही तर रिपब्लिकन कार्यकर्ते भाजपच्या विरोधात बंडाचे निशाण फडकवण्याच्या तयारीत आहेत. मुंबई व शिर्डीतील बैठकीत त्याबाबत निर्णय घेतला जाईल.